हॅलो, आज मी आली आहे हर्षश्रीमध्ये शिंगोरी आमटी ट्राय ट्राय करायला. तर आज आपण इथलची शिंगोरी आमटी ट्राय करणार आहे. तर बघूया ती कधी येते. आणि हो, इथलची ना शिंगोरी आमटी चुलीवर बनवतात आणि स्वतःच्या हाताने बनवतात ते. आणि चुलीवरची एकदम भारी आणि ह्याला चुरून खायचं म्हणजे एकच नंबर. आपली शिंगोरी आमटी आलेली आहे, बघा किती सुंदर आहे. आणि हां, यांची भाकरी पण चुलीवर तयार होते, ती राहून बघा किती सुंदर. आणि हे पण ना चुलीवर तयार होतं, एक नंबर. चला आपण आता ट्राय करूया. त्याला चुरून खाण्याची मजा म्हणजे आहा हा हा. तर इथे आपण एकदम छान अशी भाकरी चुरून घेतलेली आहे, माझ्या तोंडाला पाणी सुटलंय. आणि हो, एकदम असं आपण आता याला टेस्ट करूया आणि तुम्हाला टेस्ट सांगते याची. एकदम महाराष्ट्रीयन आणि एकदम असं झक्कास. शिंगोरी आमटीसोबत भाकरी चुरून खाणं म्हणजे एकदम भारीच आहे बाई, एकदम मजा येईल. चला तर तुम्ही कधी येता इथलीची स्पेशल शिंगोरी आमटी खायला? जरूर भेट द्या इथे. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Bye bye.